कुठं आला तुम्ही?
तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
ती जाऊ द्या. कुठं आलं सांगा किती.
बाई, कुठे आलो म्हणजे हे इकडे गिफ्टच्या हाऊसमध्ये आलोय. आज आमच्या लग्नाचा बड्डे आहे, तर आम्हाला गिफ्ट घ्यायचंय नवऱ्यासाठी.
आम्हाला सुचना सुचना.
हिला पप्पासाठी, मला नवऱ्यासाठी घ्यायचे, पण आम्हाला काही सुचना झाले. ते भैया खूप वेळचं दाखवतात, पण मी कन्फ्यूज झाले, मी काय घेऊ नवऱ्यासाठी गिफ्ट. तुला काय वाटतंय?
मागं मला दिसलं बघ काहीतरी.
हे काय नवरा घेऊन खिशात हिंडणार आहे का माझा? चॉईस चॉईस करते.
नाही. हे गुलाब.
हो का, इकडे सगळे असे गिफ्ट आहे इकडं सगळे.
गुलाब. सोन्याचं गुलाब, सोन्याचं गुलाब.
सोन्याचं गुलाब डायमंड मध्ये.
अगं, सोन्याचं आहे की चांगलं.
सोन्याचं चांगलं आहे, पण बघू मी काय करते, चॉईस करते, त्याच्यानंतर ना तुम्हाला दाखवते. म्हणजे गिफ्ट तिथं गेल्यानंतरच दाखवणार आहे काय गिफ्ट वगैरे घेतलंय ते मी. भरपूर असे गिफ्ट वगैरे आहेत, पण इथं दुकानात आलं की कन्फ्यूज होऊन जाते काय घेऊ काय नाही ते.
नाही, वस्तू शांती.
तर चला बघूया आपण आता घेऊ काहीतरी, चॉईस करते मी आता. तर बघा, आता हे गिफ्ट मी घेतलेलं आहे. आता ह्या गिफ्टमध्ये काय आहे ते मी सांगू शकत नाहीये.
ह्याच्यात बॉल टाकले ह्याच्यात खेळायला.
<laughs> नाही. तर आता हे भैया बघा गिफ्ट पॅक करायला लागलेत. आता माझ्या मैत्रिणी माझ्या नवऱ्यानं पण काहीतरी गिफ्ट घेतले, पण मला माहित नाही बरं का.
त्यांनी काय घेतलंय ते माहित नाही आपल्याला.
तर बघा आता माझ्या मैत्रिणींना आवडते का नाही आवडते. आणि मेन म्हणजे नवऱ्याला आवडेल का माझ्या?
आवडते, आवडते, सगळं आवडतं.
आवडतंय ना? तर चला, पॅक झालंय, आता आपण जाऊया घरी. ओके, चला. घेतलं ना?
चला, घेतलं हो का?
घेतलं.
घेतलं.
तर चालू आता.
घेतलं गिफ्ट.
<laughs> छोटस गिफ्ट घेतलंय.
ही आम्ही प्रँक करायसाठी घेतलं गिफ्ट. वाजते का बघा.
हा, अरे वाजू नको की, वाजू नको. बरं चला, जातो आम्ही आता घरी.
वाजू नको.
हा, वाजवू नको.
कळल कळल आहे पण कुठं आहे ते?
कळल कळल, वाजवू नको, कळल सगळ्यांना. चला मग.
चला बसा.
आणि हा, आता आमच्या लग्नाच्या बड्डेचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा, कारण व्हिडिओमध्ये आमचे मजाक मस्ती तर लय राहणार आहे बरं का.
चालू का नाही? हा.
फुल एन्जॉय. आणि व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा.
ओके, चला जाऊया आपण आता.
व्हेज आहे भैया, व्हेज आहे ना? आईस केक कधी व्हेज असतो.
हा, व्हेज आहे, व्हेज आहे.
हो. हो.
केक केक भैयाकडनं, पार्टी दाजीकडनं.
खरंय खरंय.
खायला आपण सगळे
हा.
परत काय
सही आहे, सही आहे बात.
परत काय आहे ना?
एक नंबर आहे, एक नंबर बात आहे. सही आहे.
तर भैया आलाय बघा केक न्यायला, सगळेजण भैया बरोबर. मस्त असा आईस केक घ्यायचा, केक घरी कापायचा आणि हॉटेलला जेवायला जायचं.
बनवलेला आहे.
हा घेतलाय,
हा हा, तो
अच्छा, हा केक घेतलाय मस्त असा. बघा, नाही तर आमचं डेकोरेशन ती करेपर्यंत ह्याच्यात पिठलं व्हायचं आहे का नाही?
हो, घरी नाही.
इथंच खाऊन जाऊ.
इथंच खाऊन जाऊ. तर चला, केक वगैरे घेतलाय, आता थोडंसं डेकोरेशन सामान घ्यायचं आणि घरी जायचं. ओके, आणि डेकोरेशन वगैरे जरा थोडं थोडं केल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. आणि हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा आता.
इकडं लगेच फॅन लोक भेटली बघा. इकडं फोटो काढायचं चालू आहे. बरं गोळी गॉगल भारी दिसतोय तुम्हाला.
हो. होय ना? बघ नाही याला.
तुमचा नंबरचा आहे, तुमचा बिना नंबरचा आहे. ह्यांना लांबचा आहे, ह्यांना जवळचा आहे.
हा.
जुळे जुळे दिसत, जुळे जुळे.
बायको सापडत नाही म्हणून जवळच आहे. माझी बायको लांब आहे म्हणून लांबच आहे.
काय रे देवा.
आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे.
हा, आम्ही कोण आहे? बहिणी बहिणी का?
तुम्ही दोघं बहीण भाऊ आहे.
बर बर. श्री,
स्त्रीला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे?
बघ की काय पाहिजे घे.
काय पाहिजे?
घे दुसरं लाजू नको.
ए पोरे, तू तर लय शायनिंग मारते का मामाच्या घरी आल्यावर?
हे असं सगळं नेलं.
हा, गॉगलन बिगलन लावून मस्त. हा, लयच हुशार आहे आगाव कार्टी.
मामाकडे आल्यावर हवंच करणार.
हाय ना, मामा हौशीच लागतो.
ती काय म्हणते, चुर द्या चुर दोन.
मामा हौशी लागतो तेव्हा मजा असते, हाय का नाही?
मामाच हौशी आहे.
हा,
अरे, फुगं चांगलं आहे की.
चला, हे ह्यांचं बघायचं चालू आहे.
आता व्हिडिओ हा करा.
असं कर हे हे फुचका
करा चालू व्हिडिओ करा चालू.
आणि हे ती ओवाळायची.
फुचका.
हो.
त्याच्यावर पडेल अण्णा, अण्णा त्याच्यावर पडेल बरं का ते.
काय बोलायचं चालू होतं.
नको, असं तिरका तिरका.
मी नाही आणणार आहे.
हा, तीच ओळख झाली. इकडे आत्याकडे उभं राहायची तू का?
वळा चालू आहे.
ए चला,
हा, आत्याकडे पण नवरी
हम्म.
नवरा नवरी बसले ते.
नवरीकडे कुरवलीच नाही की.
हाय की?
ठीक आहे, नवरदेवाची कुरवली बघ कशी आहे, हे का इकडे बघा. हा, इकडे कुरवला. हा, आहे का?
हे आता कुरवली एवढी मोठी आहे की.
हा हा, इकडे कुरवली माग.
तीन तीन कुरवले, चार चार कुरवले.
हा, ये बाई, ये. ये इकडे
उभं राहा तुम्ही.
या ना, या.
मागणं ये. इकडे सारखं पाहिजे मागं.
हा, चालू आहे, चालू आहे, सगळं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे एकदम.
बल बल बल.
छोटासा लाव. खुशीला पण लाव. खुशीला पण लाव का?
नाम चांगला पडला का?
खुशीला पण लाव का?
कडक कडक ना मला का?
मम्मा माया.
इकडे बघा.
होय, आपण थांबाय जरा.
मग फोटो काढू छान.
घ्या काय. हे टाकायचं राहिलं काय?
काय तुला टाक वाटते, तुला काय टाक वाटते का? तुला काय टाक वाटते टाक.
झालं लग्न, चला. बॉम्ब फाडकी.
कशा करावं नाही का? ते लाव की आता मग.
हे चांगलं दिसतंय का? आपण करू. नाही, चांगलं चांगलं आहे ना?
लाव पांढरं चांगलं वेगवेगळ्या प्रकार.
दिसतंय.
नाही, नाही, चांगलं. हा, पिवळं.
हा, तू खा.
तसं तर जरा दिसा.
ते ना?
हा, गोल्डन गोल्डन फोटो काढतो का? बरं की.
ए.
आली बारकी मेंबर आली.
Excuse me.
ए, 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 ए. हो, तू एकदम सोबत, हा. इकडे फोटो काढतो छान. हा बाई, फोटो काढतो छान. इकडे बघा. एक नंबर. हा, एक नंबर.
हा, इथं बघा, तिकडे फोटो काढ.
माझ्याकडे बघायचं.
नाही, तू त्याने नाही करायला लागत. आणि नको.
टोपी नसते, टोपी नको. असं चांगलं दिसतंय.
सगळं झाल्यावर, कार्यक्रम झाल्यावर आठवलं वा. म्हणून टाळ्या वाजवलं मी.
नाही, पण छान दिसतंय असं. इकडे बघा. बघ. तुम्ही लांब उभं राहिला.
इकडे इकडे.
हां. हां, हां, सगळ्यांचे काढू फोटो.
हा, हा, बघा, फोटो काढ. हा, उभा राहा. अरे, 2 मिनिटं.
इकडे बघा, इकडे. हां?
या, उभा राहा.
चालतंय, कसं चालतंय, काय
हा. तू शूटिंग चालू.
इकडे बघा.
मेरी शूटिंग चालूच आहे.
आता करू नका. आली, एक नंबर आले.
हा, बाहेर.
काढा काढा. दादाकडे जायचंय बाई. ते व्हिडिओ कॉल मध्ये सुद्धा पहिला दादाला सोडते.
अरे वर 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 करा, वर करा, वर करा. हा पेटलं, करा वर करा. जाऊ दे, सोडा सोडा, जाऊ द्या. करा. सॉरी.
दोघांना हॅपी अॅनिव्हर्सरी.
खाऊ घाला, खाऊ घाला. काय झालं? असा कसा नवरा भेटला? आता कसं करायचं?
दूर गेला, दूर गेला, मग काय किरकोळ झाली.
मला वाटलं असा कसा नवरा भेटला म्हणून म्हणाले काय असं. चांगला आहे, चांगला आहे. केक चारायला चांगला आहे.
दिलो व्हिडिओ कट करा आणि पोर्ट्रेट मध्ये चांगलं.
तुम्ही राहणार का?
हा, एक, दोन. अशा 100 अॅनिव्हर्सरी साजरा करा.
अशा म्हातारीला केक चारायचा का गिफ्ट द्यायचे?
नका ना होय. हा. हा. आणि ही पण आहे, ही पण आहे. हा.
सोड सोड.
आता
काय काय काय
करा, झूम करा फोटो. हा.
पुढं ना.
शिवानी.
स्वतःच खा की.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
थांबा, थांब. घे, घे, घे. अयो, हातात घेतला. कसलं केक दिलं चालू
इकडे बघ. इकडच्या बाजूला.
तिने केक कसं दिलं पण आता?
काय? इकडे बघा, इकडे बघा. शिवानी बघ.
दुसरा घ्या.
इकडे बघा. इकडे बघा, इकडे बघ. हा. जावा. हा, चला.
कॅडबरी सांगा की.
शिवानी बाजू, तू काम झालं, बाजूला. फोटो काढतोय. इकडे बघा.
काय लागलं ताई?
हा, सगळं बाकी सगळं.
तुम्ही दोघं इकडे, इकडे, मी जाऊ दे.
हा, तुम्ही
हा, राहू दे, दिसतंय, दिसतंय.
इकडे तर आपण बघा, 2 मिनिटं. पुढे पुढे
मला एक, मला एक, मला एक.
हे धर.
मला की चार बघा पटापट खायला कशी लागतं बस का?
अरे चार की.
हा. थांब की. आम्हाला बघ. तिकडे बघ.
अहो, इकडं भाऊजी मस्करी करायची असेल.
इकडे बघा इकडं.
अगं तिकडे बरं, बरं, तू इकडे बाजूला आता.
इकडं भाऊची मस्करी करायची असेल.
फोटो काढला का?
नाही, थांबा की.
यार फोटो काढला नाही.
थांबा, काढ तिकडे फोटो.
चला.
काढू का?
चार की.
अबे, तोंड थांब की.
तोंड कुठे गेलं?
आता तिकडे बघणार काय करणार, कोणी हात जातोय काय?
काय रे?
बघा नाही तर काय केलं.
असलं काय?
कट कर, कट कर आता. काढ बा व्हिडिओ.
केक चारला का मजा केली?
काय खाल्लं का?
म्हणलं भाऊ,
ना कर खाल्लं काय?
शिवानी सरक तू.
म्हणलं भाऊला कमी करा, मी ताईला कमी.
ए बरं, थोडं थोडं खा. हा. निवेद दाखवा, निवेद.
चटकन आहे का नाही?
काय खाऊ म्हणते?
ए
भैया, तू तिकडे बाजूला जात आहे. ती काय लय खायला लागली, माझ्या हातात दिला होय.
आई.
ए, फोटो काढा आता, फोटो काढ.
कोण राहिलं, कोण राहिलं? हा थांबा, तोंड पुसू द्या आधी.
पोर्ट्रेट मोड मध्ये काढते.
फोटो काढ. उभा काढ, उभा उभा काढ, उभा करायचं नुसतं.
हा, काढ.
जा पुढं अजून.
असं कसं आहे?
हो, भीती वाटली काय?
मग काय आदरच आहे.
येईल ती बरं की.
एक उभं राहा की, इधर पुसायला हात वाटला हा.
हा, जरा ऍक्शन कर की चालायची.
ही माग माग
चालायची ऍक्शन कर का काय उभं राहिली?
हे फोन देऊ नको रुमाल.
देव देव आली काय?
इकडे बघा.
तुला दे ना.
हम्म.
तिला खाते.
अरे देवा, बका बका चालला काय?
अहो म्हणलं पटकन खावं म्हणून.
ए, हे झालं.
लय खाल्ला केक.
हे हे गिफ्ट Gift gift.
गोष्ट नाही खात.
आता गिफ्ट हा
तुम्ही द्या आधी पहिले. तुमचं गिफ्ट द्या पहिले.
मी देऊ का?
हा.
ए ती दे का प्रेम.
थांब थांब थांब
थांब, एक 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 तुम्ही द्या पहिले.
ताईला केक भारी आहे चाललं.
हे तुम्ही दोघं द्या. हा ना.
शी, कसं चाललं मग कुठे ते काय येईल ना?
ए आहे की थांबा, खिशात आहे माझ्या.
होय.
हा मग किती आणतोय पोरांचं?
आणि ही हे काय येईल?
माझ्याकडे दोन चार गिफ्ट आहे ते. बापा बाप.
सासूबाईचं ठेवलं. दोन तीन आणले गिफ्ट.
चला, बर्थडे झाला. गिफ्ट बुक काय आणले यांनी?
मला माहित सुद्धा नाही.
पिशवीत गुंडळून काय आणले बघूया मला.
हे काय पिशवीत पण असतं
सासूबाईकडे ठेवलंय, सासूबाईकडे.
साडी आणली असेल.
बघा की, चोरून चोरून ठेवलंय.
ताई
साडी काय आणलं या?
गाऊन आणला काय?
गाऊन आणलं वाटतं ना, पेटीकोट.
गाऊन नाही, गाऊन नाही,
का पेटी कोण आणला?
काय साडी आणली असेल. हा,
अयो, ड्रेस आणलाय.
साडी नाही.
साडी, ड्रेस आहे, ड्रेस आहे.
वा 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 वा, हे माझ्याकडून गिफ्ट आहे.
वा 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 वा, छान.
सरक शिवानी मध्ये मध्ये.
ए शिवाने, खुशी एक बाजूला तर होणार, तिथं पुढे बरोबर.
हे छान आहे गिफ्ट.
हा, एक नंबर, एक नंबर. नाथ खोळा, नाथ खोळा.
तुम्ही मला सांगितलं नाही.
नाही काय सांगत असतंय गिफ्ट?
सांगायचं असतं होय.
गिफ्ट गिफ्ट सांगतात काय?
गिफ्ट कसं असतं होय?
मग पिशवी आम्ही का कुठे ठेवली होती?
हा, झालं.
बघू कसा दिसतंय बघते मी.
हा, जमा मेदी.
या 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 या.
हा, जा.
हा आता पिलो तर चिवचं ये पिलो इकडे.
अरे.
कधी आणलं हो तुम्ही?
हा, फळा.
मग
हा, फळा फळा, काय म्हणणार? हा,
कसं आणलाय
थांब त्याला देतो, थांब.
एक नंबर, एक नंबर.
मस्त.
त्यामुळे मगापासून म्हणतात 5,000 गेलं, 4,000 गेलं.
हे तर तुम्ही का समजूनच घ्यायला का भाऊ?
मग काय तर.
वा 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 वा.
हा, फोटो छान आहे. मी काढलेला फोटो आहे बघा ही.
उभा राहा, उभा राहा, नाही उभा राहा.
ही लेकरं का नाही बाजूला तर सारा नाही तर मध्ये मध्ये करा, एका बाजूला करा कुठतरी.
ही तिला केक पाहिजे खायला.
केक द्या ना त्याला, एक एक केक घे बेटा.
मध्ये मध्ये करू नका उगाच.
ही जे आहे ना फोटो, ते गेल्या वर्षीचा अॅनिव्हर्सरीचा फोटो आहे.
हा, गेल्या वर्षी मी काढलेला फोटो आहे.
काय खरं नाही बाबा.
हा
पण ह्या वर्षी कामाला आला तो.
छान आहे, छान आहे. थांबा,
छान आहे का तो?
हा.
एक नंबर फोटो काढ, थांबा जरा.
मस्त आहे का ना? हा हे तिकडे बघ, धर केला.
मस्त आलाय. धर की दे, धर की.
हं.
तू पुढे तर हो ना, तिकडे तर हो.
आता मी लांब आहे की तिथनं.
ये की इकडं.
सर सरी बाजूला मी धरायला परत बोलू आपण.
कुठं लांब आहे?
हा, हे चौघाला ह्या दोघांनी दिलेलं गिफ्ट आपल्याला.
इकडे बघा. असं घे. हा.
बाई, ह्यांच्या गिफ्ट पुढे माझं गिफ्ट कधीच नाही.
चिवचन पिल्लूचं गिफ्ट. <laughs> आता बघू तिचं काय गिफ्ट येते. व्हिडिओ चालू कर. आता बघू बायको कोण काय गिफ्ट येते ते बघूया आपण.
बायकोकडनं काय गिफ्ट आहे बघू द्या मला जरा, होय. बघ काय आणलंय.
अरे जादू खालून.
ते काय गिफ्ट?
<laughs> हे काय तर दिसतंय बघा.
जादू केली का ते घालून?
जादू म्हणतर काय आलाय?
व्हिडिओ चालू आहे का दोघांचा? चालू आहे, जादू केली तुम्ही घालून.
बघू काय गिफ्ट आणले बघू आता. ही ना काय खुळखुळा दिसते बघा ह्याच्यात. हे ओळखलं
अरे अरे अरे
अरे देवा,
का ना आधीच? हे काय असलं गिफ्ट असतं बे तेव्हा. दुसरं काय दिसते मोठं अजून. थांबा आधी बघू.
काय माहिती काय.
ठीक आहे, खुशाल खेळायला नाही खुशी खेळा तुला जरी तुला खेळायला.
हा, खुशाल देऊन टाक, खुशाल देऊन टाक.
हा चला.
तुम्हाला गिफ्ट दिलंय मी खुळखुळा.
नाही नाही, खुशाला आहे ते खुशाला.
ये झलक है, ये झलक है,
हे झलक आहे, अभी दुसरा कुछ तो है.
हा.
अरे काय आहे बघू, बघायचंय
ये सबसे अलग है.
हा, बघा, खोला खोला.
का?
हा हा, काढला फोटो.
आधी फोटो काढ एक.
हा थांबा, इकडे बघा.
हा,
हा, उघडा.
उघडा उघडा लवकर.
बिअरची बाटली बिटली आहे का? 10 रुपयेत नाही मी.
हा, हात पुसायला. हा.
मला काय सुचलं नाही बरं का, म्हणून मी आपलं मला आवडलं ते मी घेऊन आले.
थांब बघू काय आहे. थांबा, या
तिचा वाटते.
बियरची बाटली आहे काय?
बॉक्स मला तर भारी दिसतोय बरं. बॉक्स तर भारी दिसतोय.
बॉक्स चांगलं दिसते. हा,
थांब की काढला.
बिस्किटचा पुडा आहे काय?
काय ना कोरडा कोयता
काय म्हणते ना,
अरे काय आहे?
बिस्किटचा पुडा आहे काय?
थांबकेन काढू लाग.
कोयता ना कोरडा ना. बघ काय जेवण बघू द्या मला.
ए छान आहे, छान आहे. हा
वा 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 वा.
काय तर आहे बाबा ह्याच्यात.
सोन्याचं फुल.
एक कॅडबरी पण आहे.
हा, अरे
वाव.
गोल्डन रोज,
अरे बाईन बाबा दुसरा जागी. अरे बाईन बाबा दुसरा जागी.
असं ते टाकू आपण, आपण टाकू आता. आणले आता एवढं हे ना, तर आपण टाकूया हे. हा
अरे बाईन बाबा दुसरा जागी.
फोटो फोटो
ह्याच्यात टाकू, फोटो टाकू आपण.
बरं, फोटो काढतो. हा
वेळ भेटला नाही मला.
हा हा सारखे तुझ्या बाजूला.
थांबा, फोटो काढतो. हे सर का, थांबा, फोटो काढतो छान.
हा
गोल्डन रोज आहे, गोल्डन रोज.
हा
जाऊ खुळखुळ काय आवडलं नव्हतं, पण ही आवडली आपल्याला, असू द्या.
थांबा थांबा, डोळे दाखवा, थांबा, डोळे दाखवा, डोळे दाखवा.
चालू आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
एक कॅडबरी पण आहे आणि ही पण आहे.
छान गिफ्ट आणलं एकदम.
हा आता कॅडबरी मी काय खात नाही, पण पुरं खाते परत.
आवडलं ना? आवडलं ना?
हा आवडले, छान छान. तेव्हा ते बॉक्स मध्ये ठेवा.
हा, चला मस्त की पिलू.
थांब.
मला वाटलं का काचात आहे ते.
जरा हे पिलू.
छान आहे. तू गेल ते आणायला काय तर असणार वय.
थांब थांब थांब. नाही,
बल बल बघू द्या.
मला पण बघू दे काहीतरी आहे ह्याच्यात.
अयो छान आहे बरं का, मस्त. एक एक नंबर.
चांगला पिकअप पाडला, गिफ्ट आणलंय मी आता.
त्याच्यात लाईट पण लागते.
थांबा तिचं बघू द्या.
लाईट बी लागते, थांबा, लाईट लावू मग या गोष्टीवर.
वा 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 वा
कसं आहे?
वाव,
त्यात बी लागते, थांब.
वा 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 वा.
ए, एक नंबर आणले बरं का गिफ्ट, छानच आहे, आवडले मला.
मस्त मस्त,
आम्हा दोघाला पण आवडलं.
कुठं पण टेबलावर ठेवता येते, शिला शिला टाकली चालेल
म्हणलं एक दिलं तर भांडणं करते मला आणलं नाही. म्हणून दोघांना आणलं.
नाही एकच आणायला पाहिजे होतं.
म्हणून दोघाला घ्या.
हं.
छान आहे त्याबद्दल.
चला या इकडे.
आहो ह्याच्यात
हा छान
हा, दोघं आहे काय
आणि हे दोघांसारखं
आहे, छान आहे.
त्यात बी दोघं
दोघं.
हा छान आहे, छान आहे.
जायली, त्यात बी दोघं जायली. छान आहे ना?
मस्त आवडलं.
आता लय फोटो मार.
ए मार फोटो.
थांबा, असं बघ, असं बघ दादाकडे.
थांब खुशा, बघ की तिकडं. नाही इथं धरा. नाही धर तिथं, हा
ए खुशान इकडे जर इकडे तिथे थांब.
असं दूर हो.
हा थांबा थांबा थांबा.
चला आता मोठं सासूबाई गिफ्ट येते, चला वाट बघूया आपण.
आला चांगला.
आता ही सासूबाईकडनंच आहे की.
अहो आता हे तुमचं झालं ना, तुम्ही दिलं म्हणलं झालं बी.
ए माझं आहे, माझं आहे की.
तुझं नाही खुशा, तुला खुळखुळ नाही का आता? ती खेळ खुळखुळ आता. ही माझा आहे.
काय? हा थांब, ती कॅडबरी द्या त्यांना.
हा हे फोडून दे सगळ्यांना वाट. हे सगळे फोड वाट येऊ का? हा
मला अर्ध.
हा, जा आता. काय करायचं आता? हे करायचं का? फोटो काढ इकडे खाली.
सगळा झालेला आहे बर्थडे वगैरे वाढदिवसाचा काय अॅनिव्हर्सरी. तर कोणाला फुगा बिगा फोडायचं फोडून घ्या आता.
हा, मग आम्ही इथे जातो.
असं अशी इच्छा वाटते की फुगं राहू द्यावं,
राहू द्यावं ना.
ये इथे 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 यायला.
छान दिसते असे.
हा, फोटो काढा आता मग.
ठीक आहे, मग फोटो काढू थांबा एक एक छान छान फोटो काढू एक एक हो.
खटा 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 फोटो काढा आता.
हा अशा तऱ्हेनं जमा झाला बर्थडे बरं का.
नाही कुठं काढले?
आता कोणी फुकट जाऊ नका.
ओके.
भाऊजी दिसते का आपल्या कॅमेऱ्यात?
तोंडावरती पुसाय बाबा ते.
दिसतंय का कॅमेऱ्यात? दिसतंय का?
हाय तरी बरं.
हो.
ठीक आहे, मग रुमाल उद्या गणपती गणपती जाईल
रुमालानं पुसा, रुमाला.
मागं मागं तुमच्या पायात.
हाय हाय हाय.
नाही, हे दादाला द्यायचं.
सगळ्यांना दे, सगळ्यांना.
तुम्हा दोघांना अर्धा अर्धा.
श्रीला दिलं का? कॅडबरी दिली का? हा, खा.
हॅलो का फोटो.
हा ना, आता तुम्हाला कसं
खावा केक
एक फोटो हा आणि तो आला पाहिजे.
असा.
ए चला चला, बर्थडे झाला. अय पुरीनो, बर्थडे झाला. आता तू पार्टी तू द्यायला लागलीस, तू द्यायला लागलीस.
काय पार्टी बिर्टी देता का नाही? मी देऊ काय? मी देऊ काय?
हा
बरं, मी देते, तुम्ही पैसे द्या मग.
ए नाही बाबा, ए भैड्या द्यायला लागलाय पार्टी. तुम्ही दोघ जण पार्टी द्या, जेवण करतो आम्ही.
पार्टी तुम्ही द्या. बोलना क्या चाहते हो?
बघा बोल ना क्या चाहते हो.
कुठे गेली गाडी?
काय माहिती कुठे गेली गाडी, का गेली माघारी काय माहिती. एक नंबर, एक नंबर. मेन हायवेलाच आहे बघा, सोलापूर हायवेलाच आहे.
आली का माणसं आपली आपली कुठं आहे?
चला आले आले, चला. बघा इकडं सगळे आता हे ए इकडं इकडं आहे का, आहे का?
2 4 6 आहे का? 2 4 8 आहे का? आणि 2 6 6 लय लकी नंबर आहे, लय लकी नंबर आहे.
बर बर.
त्याच्यावर तसं नाही, ही आपण
हे इकडं सगळे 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 आई चपात्या घेऊन आले इकडं. श्री काय खायचं? हा नाही वर काय नाही बरं का, खालीच आहे सगळं.
एक लाईट आहे आणि एक टोपला आहे.
आणि हे इकडं भाव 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 भाव.
हा, भाऊ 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 भाऊ.
मी पनीरची भाजी.
आहे आहे पण
चला आता जेवण आल्यानंतर ना.
ही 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 नवरा बायको. हा, ही नवरा बायको, भाऊ भाऊ नाही, ती नवरा बायको.
हा ते नवरा
हा, नवरा बायको. हा, हाव की.
हाव का? हाव.
मग आम्ही पण तेच म्हणलं की नवरा बायको, नवरा बायको.
बरं हॉटेल कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, छान छान, एक नंबर, एक नंबर.
मस्त ना? हा
अशी पार्टी असलो काय तुमचा देव भला करो रे. पार्टी करणार आहे, देव भला करो.
हा ए सगळ्यांनी जेवण करा आणि लगेचच निघा बाहेर काय पटापटा. हा
हा.
ए चला आले रे ताट बिट. हो या जेवायला, जेवायला या.
या जेवायला.
झाली माझं.
काय केलेली?
मी जेवण झाली, तुम्ही आता कॅमेरा चालू.
ए आमच्याकडे तर असंच असते. हो का इकडं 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 भैरगोळीने चालू केले, इकडं इकडं भाऊ भावानी चालू केले.
चालू केले, चालू
हे बघा, आम्ही टेबलवर बसलो.
केले. हे बघा, टेबलवरती बसले ते.
वा वा गणपती बाप्पा कसं बसलाय वरती. चला आम्ही पण जेवण करून घेतो आता. काय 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 शिमला मिरची, गरगट्टा, भात, सोयाबीनची भाजी, डाळ, भाकरी, कांदा, लिंबू. ओके
एक चेरी दे, एक चेरी दे.
चला. चला जेवण झालं.
बस चेरी फक्त.
शिमला मिरची अडकली.
उचलून कशाला, त्यांना मापायला कळतंय ना.
सोयाबीन वडी.
पान पाहिजे तुम्ही पोराला सांगायला तर जाऊन
ए पान पाहिजे मला, पान.
पान पाहिजे मला, पान पण घ्या की हातात चला.
मी माझं
हा द्या पान. ए धर घे जरा 2 मिनिटं. चला जेवण झालंय मस्त.
चटणी काय
आता पानाची पार्टी आहे भैयाकडनं. आमचा भैया देणार आहे बघा पानाची पार्टी.
बघू दे की.
ए, घ्या पटापटा चला.
एक द्या मग, मला पण द्या. विषय बदलला नाही.
घ्या कुठला तरी एक. घ्या का नका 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 नका.
थांबा, शिस्तीत घेऊ का नको शांत राहा.
फेरी घे.
द्या.
तिकडे लेमन गोळ्या आहेत.
सवानी.
वाव.
अयो, गुलाब कशाला फुले?
तर ही पान आम्ही खातो.
हे बाजरी.
हा आणि पान खाऊन व्हिडिओ इथं स्टॉप करते मी आता. ओके चला
तू खायचं.
ए, मी पण घेतलं, मी पण घेतलं. नाही नाही म्हणे.
खाऊन घ्या, खाऊन घ्या. चला मग सगळ्यांना टाटा बाय बाय.
शिवून दाखवलं.
ए बाय बाय करा.
ए bye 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 bye.
Bye bye.
गडी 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 गडी.
Bye bye.
Bye bye गडी गडी.